नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, ज्या शोने 6 वर्ष पूर्ण करून 7व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. वेगवेगळे विषय, वेगवेगळे चित्र आणि त्यावर 8 ओळींची रचना किंवा 4 ओळींच्या रचना या सर्वांचा सुरेख असा संगम साधून आपण आपल्या जगभरातील साहित्यिक मान्यवरांना आपल्या या शोसाठी लिहिण्यासाठी आमंत्रित करत असतो आणि याला प्रत्येक रविवारी हा भरभरून असा प्रतिसाद मिळत असतो. आजच्या रविवारचा विषय आहे तो म्हणजे श्रावण. आपल्याला माहीत आहे श्रोते हो की श्रावण सुरू झालेला आहे. हिंदू धर्मामधला श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला 5वा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळालेले आहे. खूप सारे सण आणि खूप सारी आराधना, व्रत, उपास या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या या महिन्यामध्ये केल्या जातात. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे, काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती. काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती. सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर आपण येणाऱ्या 1.5 तासामध्ये हा खेळ शब्दांचा हा आपल्या जगभरातील मान्यवरांच्या अप्रतिम सुंदर अशा कवितांच्या आणि चारोळ्यांच्या माध्यमातून सजवणार आहोत. आपण या श्रावणाबद्दल बोलणार आहोत. खरं सांगायचं तर शब्द हे प्रत्येकापाशी असतात. कोणी व्यक्त करतो, कोणी अबोल असतो, नाही का? तर शब्द म्हणजे नेमके काय असतात? तर शब्द म्हणजे डोळ्यातील भाव, शब्द म्हणजे डोळ्यातील भाव, शब्द म्हणजे काळजाने घेतलेला ठाव, शब्द म्हणजे डोळ्यातील भाव, शब्द म्हणजे काळजाने घेतलेला ठाव. शब्द जे आहेत तुमच्या मनातले, शब्द जे आहेत तुमच्या मनातले, शब्द ज्यात तुम्ही पाहता सुखदुःख क्षणातले, शब्द ज्यात तुम्ही पाहता सुखदुःख क्षणातले. चला तर मग व्यक्त होऊया, चला तर मग व्यक्त होऊया. तुम्ही आणि आम्ही मिळून शब्दांशी खेळूया, तुम्ही आणि आम्ही मिळून शब्दांशी खेळूया. मी RJ Kailas आपल्यासाठी घेऊन आलो आहे हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो, दर रविवारी दुपारी 2 वाजता तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. आनंदी राहा, आनंद लुटा. श्रोते हो, जेव्हा श्रावण येतो तेव्हा श्रावण हा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा असतो.
श्रावण हा निसर्गासाठी वेगळा असतो, श्रावण हा पानाफुलांसाठी वेगळा असतो आणि एवढंच नाही तर प्राणी, पशु, पक्षी, मानव या सर्वांसाठी वेगळा असतो. आणि त्यासोबतच श्रावणाला जणू जीवनातली बहार असं म्हटलं जातं. त्या अनुषंगानं मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, शब्दांचा सोहळा होतो तू सोबत असल्यावर. जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, शब्दांचा सोहळा होतो तू सोबत असल्यावर. सहवास तुझा जणू भासे श्रावणाची सर, सहवास तुझा जणू भासे श्रावणाची सर, मी क्षण जगून घेतो तू सोबत असल्यावर. सहवास तुझा जणू भासे श्रावणाची सर, मी क्षण जगून घेतो तू सोबत असल्यावर. तू रुसते उगाच जाते मज सोडून दूर, तू रुसते उगाच जाते मज सोडून दूर, ग्रीष्म कधी जाणवतो, ग्रीष्म कधी जाणवतो तू सोबत असल्यावर. मी पुढं असं लिहिलंय की व्यापलेस सखी तू माझ्यातल्या मला कधी, व्यापलेस सखी तू माझ्यातल्या मला कधीचे, मीच माझा कधी नसतो तू सोबत असल्यावर, मीच माझा कधी नसतो तू सोबत असल्यावर. तुझे नि माझे गुंफलेले बंध श्वासांचे श्वासांशी, तुझे नि माझे गुंफलेले बंध श्वासांचे श्वासांशी, प्रेमाचा ऋतू बहरतो तू सोबत असल्यावर, प्रेमाचा ऋतू बहरतो तू सोबत असल्यावर. तर ती आणि श्रावण या अनुषंगाची माझी ही एक रचना होती श्रोते हो. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की जेव्हा श्रावण येतो तेव्हा तो एकटा येत नाही, तो आनंद घेऊन येतो, तो उत्साह घेऊन येतो, तो एक नवीन आशा घेऊन येतो, नाही का श्रोते हो. कारण जेव्हा श्रावण सरी बरसतात तेव्हा अवघा निसर्ग हा हिरवा होऊन जातो, संपूर्ण डोंगर माथा हा हिरवागार गालीचा पांघरून घेतो. खूप सारं नयनरम्य असं दृश्य जे असतं ते आपल्याला पाहायला मिळतं, नाही का. वळूया आणि या अनुषंगानं आपण आपल्या आजच्या शोमधल्या पहिल्या गझलेकडे वळूया. श्रावण तुझा नि माझा या शीर्षकाखाली मेनका वृत्तातील आपल्याला अप्रतिम अशी गझल पाठवलेली आहे हेमंत कुलकर्णी सरांनी मुलुंड मुंबई येथून. हेमंत कुलकर्णी सर लिहित आहेत मुलुंड मुंबई येथून श्रावण तुझा नि माझा या गझलेमध्ये मेनका वृत्तातील ही गझल आहे. सरांनी त्यांच्या अप्रतिम अशा गझलेमध्ये लिहिलंय की मास माझ्या आवडीचा हाच तो, वाट खाशी मी तयाची पाहतो. वाह, मास माझ्या आवडीचा हाच तो, वाट खाशी मी तयाची पाहतो, पंचमीला खेळताना तू झुला, हेलकावे या उराशी साहतो. क्या बात आहे. पंचमीला खेळताना तू झुला, हेलकावे या उराशी साहतो, फोडताना अष्टमीच्या हंडीला, फोडताना अष्टमीच्या हंडीला, गार पाण्याने तुझ्या मी नाहतो, गार पाण्याने तुझ्या मी नाहतो. सरांनी शेवटी असं लिहिलंय शेवटच्या शेरामध्ये की शोधिता मज पौर्णिमेच्या वासरी, शोधिता मज पौर्णिमेच्या वासरी, बांधण्या राखी तुला न गावतो, बांधण्या राखी तुला न गावतो, तुला न गावतो. वाह, अप्रतिम सुंदर एक से बढकर एक शेर असलेली सरांची ही अप्रतिम आणि सुंदर अशी मेनका वृत्तातील गझल होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये सौ मनीषा दिवाकर मॅडम लिहित आहेत अप्रतिम त्यांच्या रचनेमध्ये की हिरवा साज लेवून मनभावन श्रावण आला, आसमंत पुलकित करत बहरून गेला. हिरवा साज लेवून मनभावन श्रावण आला, आसमंत पुलकित करत बहरून गेला, हरित मखमलीचा शेला सृष्टीने परिधान केला. वाह, हरित मखमलीचा शेला सृष्टीने परिधान केला, सण सोहळ्यांनी जणू नटून सजून आला, सण सोहळ्यांनी जणू नटून सजून आला, तन मन झाले उल्हासित बघून हा श्रावण सरींचा, तनमन झाले उल्हासित बघून हा श्रावण सरींचा, मनमोहक आल्हादित रंगीबिरंगी सोहळा, नानाविध सुगंधी फुलांनी सजलेला, सुवासिक आगळा वेगळा श्रावण मनमोहरून गेला, सुवासिक आगळा वेगळा श्रावण मनमोहरून गेला. वाह, तर श्रावणाचं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं की श्रावण जो आसमंताला पुलकित करतो, श्रावण जो हरित मखमलीचा शेला जणू सृष्टीला परिधान करून जातो, श्रावण नटून थटून येतो, श्रावण हा रंगीबिरंगी सोहळा असतो. खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये रेखा देशमुख मॅडम लिहित आहेत बाणेर पुणे येथून. रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर पुणे येथून लिहिलंय की सोन पावलांनी आली हळुवारशी श्रावण सर, सोन पावलांनी आली हळुवारशी श्रावण सर, माहेरवाशिनीच्या कामनी अश्रूंची झरझर. वाह, माहेरवाशिनींच्या कामनी अश्रूंची झरझर, अवतन धाडा तिला सन राखी पुनवेला, अवतन धाडा तिला सन राखी पुनवेला, वृक्षांवर झुले झुलता हर्ष मनोमनी झाला, वृक्षांवर झुले झुलता हर्ष मनोमनी झाला, हर्ष मनोमनी झाला. वाह, तर खूप अप्रतिम आणि सुंदर सोनपावलांनी आलेली श्रावणाची सर मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ शोभा वसंत आव्हाड मॅडम लिहित आहेत दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून. सौ शोभा वसंत आव्हाड मॅडम यांनी दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून लिहिलंय की श्रावण महिना व्रतवैकल्याचा, करुणी पूजा साधावी भक्ती. श्रावण महिना व्रतवैकल्याचा, करुण पूजा साधावी भक्ती. शिवव्रताचे मिळते फळ, हीच देवाची मोठी शक्ती. वाह! शिवव्रताचे मिळते फळ, हीच देवाची मोठी शक्ती. नेत्र तिसरे उघडावे शिवा, नेत्र तिसरे उघडावे शिवा, मनी असते आशेची युक्ती. नेत्र तिसरे उघडावे शिवा, मनी असते आशेची युक्ती. घरोघरी उजळते भक्तिरस, घरोघरी उजळते भक्तिरस. व्रतवैकल्य करून मिळे मुक्ती, व्रतवैकल्य करून मिळे मुक्ती. वाह! तर श्रावण आणि श्रावणामधली व्रतवैकल्ये, श्रावणामधली देवी देवतांची आराधना आणि त्याचे मिळणारी फळं, खूप अप्रतिम सुंदर भाव, भक्तिमय अशी मॅडमची ही रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी नवसाहित्यिक या नावाने तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून लिहिलंय. नवसाहित्यिक या नावाने सर लिहितात. श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून लिहिलंय. सर लिहितायत आला श्रावण या विषयाच्या अनुषंगानं, शीर्षकाच्या अनुषंगानं की चिंब देत वर्षाधारा आला श्रावण हिरवा, चिंब देत वर्षाधारा आला श्रावण हिरवा, सुवासिक मंद सुगंधाचा मंद वाऱ्याचा गारवा. चिंब देत वर्षाधारा आला श्रावण हिरवा, सुवासिक सुगंधाचा मंद वाऱ्याचा गारवा. बहरते वसुंधरा झाडा फुलांनी सुंदर, बहरते वसुंधरा झाडा फुलांनी सुंदर. सण उत्सव अनेक भावभक्तीचा गजर, भावभक्तीचा गजर, भावभक्तीचा गजर. वाह वाह! तर बहरलेली वसुंधरा आणि सण उत्सव, भक्तींचा गजर, अप्रतिम असा श्रावण सरांनी शब्दबद्ध केलेला होता. आणि श्रोते हो, पुढच्या एका कवितेमध्ये प्रज्ञा सौदत्ती मॅडम लिहित आहेत गोरेगाव रायगड येथून. प्रज्ञा सौदत्ती मॅडम यांनी गोरेगाव रायगड येथून लिहिलंय की बनून एरे श्रावणा तू माझा प्रियकर, बनून एरे श्रावणा तू माझा प्रियकर, खट्याळ काहीसा परिस स्पर्श तुझा. बनून एरे श्रावणा तू प्रियकर माझा, खट्याळ काहीसा परिस स्पर्श तुझा. सरीन सवे कुजबुजशील हळुवार पाखरांसारखा, सरीन सवे कुजबुजशील हळुवार पाखरांसारखा. भिजवशील भिंगरी मन, भिजवशील भिंगरी मन, शब्द सरीत आठवांसारखा, शब्द सरीत आठवांसारखा. क्या बात आहे, क्या बात आहे, वाह. तर श्रावणा, तू माझा प्रियकर बनून ये आणि खट्याळ असा बनून ये, कारण तुझा परिसस्पर्श जो आहे तो मला पाहिजे. आणि तू जेव्हा येशील तेव्हा सरींसवे तू हळुवार पाखरांसारखा कुजबुजशील. खूप अप्रतिम सुंदर श्रावणाला आळवणी करणारी मॅडमची ही अप्रतिम आणि सुंदर असे शब्दांकन असलेली रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलंय, आला श्रावण महिना आले उधान सरींना, आला श्रावण महिना आले उधान सरींना, इंद्रधनु उमटले लाभे नभाला खजिना. क्या बात आहे. आला श्रावण महिना आले उधान सरींना, इंद्रधनु उमटले लाभे नभाला खजिना. व्रतवैकल्य महापुण्यते लाभते, व्रतवैकल्य करता महापुण्यते लाभते, व्रतवैकल्य करता महापुण्यते लाभते. दान धर्म करून या शिवाला मन भजते, दान धर्म करून या शिवाला मन भजते, शिवाला मन भजते. वाह वाह. तर श्रावण जो येता सरींना उधाण येतं, श्रावण ज्यामुळे इंद्रधनु उमटतात आणि नभाला जणू खजिना गवसतो. खूप अप्रतिम सुंदर असं श्रावणाचं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.